मंडळी, जय जवान जय किसान. नेहमीप्रमाणे पैलवान डेअरी फार्म सातारा रोड या ठिकाणी आलेलो आहे आपण आणि गायींचा बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून अ, नवीन लॉट उतरलेला आहे. सर्वात महत्वाचं दुपारच्या टायमिंगला आल्यामुळं गायींचा अ, खाऊन पिऊन बसण्याचा टायमिंग झालेला आहे आणि एकदम निवांत मध्ये गायी बसलेल्या आहेत त्या. आणि बँगलोरवरून आल्यामुळं अ, गायी कसं जरा थोडासा आराम घेण्याचं काम चालू आहे. गायी काय उठवून आपण तुम्हाला दाखवणार नाही. आप- अ, दादा नमस्ते.
नमस्कार.
हा, किती लॉट आलाय आता किंवा काय सांगता?
आता आठ गायींचा लॉट आलेला आहे.
हा.
आठ मध्ये दोन गाय वेल्यात, खाली कालवडी आहेत आणि सहा गाय गाभण आहेत.
हा.
ह्या लॉटमध्ये आता सत्तावीस लिटर पासून पंचेचाळीस लिटर पर्यंतच्या कॅपॅसिटीच्या गाय आहेत.
हा.
टोटल आठ गाय आहेत.
हा.
आणि अं, पहिला रू एक आहे, दुसऱ्या वेताच्या पाच आहेत, तिसऱ्या वेताच्या दोन आहेत.
हम्म.
अशा टोटल आठ गाय आहेत.
आता आपण थोडस गायींविषयी सुरुवात करू, बाकी अजून बऱ्याच गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात.
सांगू,
काय सांगचाल?
हे दुसऱ्या वेताचे अं, दाताला सहा दात आहे.
हा. हा.
पहिल्या वेताला सत्तावीस लिटर दूध दिलं. या व्यायला एक अजून चार पाच दिवसात गाय खाली होईल.
हा.
आता कासावर जाईल, फुल लागलेली आहे
हम्म.
गाय, क्वालिटी गाय.
चार पाच दिवस बाकी आहेत.
हा, चार पाच दिवसात गाय विली.
हम्म हम्म.
त्यानंतर हे पहिला उत्साह फुल साईज पहिल्यावर कालवड आहे, दोन दात आहे दाताला.
हम्म.
क्वचित मिळतं असल्या एखाद्या बेंगलोरमध्ये एवढ्या साईज मध्ये दोन दात राहिलेलं.
हम्म.
सरासरी काय होतं, गायची एवढी साईज व्हायला गाय दाताला जोडून जाते तिथं.
हा.
पहिल्यावर दोन दात आहे, वासरू आहे, फुल साईज आहे. ह्याला पंधरा दिवस बाकी आहेत या वासराला.
एवढ्या कमी म्हणजे त्याचं वय सुद्धा कमी असणार, दोन दात म्हटले.
हा, या की दाखवतो तुम्हाला.
हा.
हा.
आदत मध्येच लागवड झाली असेल, बरोबर.
क्वचित एखादं मिळतं असं देतं, कारण काय होतं तिथं सरासरी काय होतं, गाई पहिल्या वेताला चार दात सहा दातावर जाते.
हा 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 हा. मालकाचं चांगलं पालन पोषण असेल.
हा, चांगल्या शेतकऱ्यांना पाळायला असलं तरच हे होतं.
हा.
आता काय होतं, बरेच जण आता प्रश्न विचारतात की बाबा आम्हाला हे जर ब्रीड सांगा, अं, त्यांना हे पाहिजे, रेकॉर्ड पाहिजे.
हम्म. हा हा.
तर रेकॉर्डचा विषय काय होतो माहिती आहे का, आपल्याकडे प्रत्यक्षात घरी येणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा आपण सांगतो किंवा फोनवर ज्यांचं येते त्यांना सुद्धा सांगतो मी. रेकॉर्ड काय होतं, फार्मवर जर गाय घेतली तर त्याचं रेकॉर्ड मिळतं. डायरेक्ट आपण शेतकऱ्याकडे गाय घेतली, ती पण अशा शेतकऱ्याकडे ज्याला आपण ओळखतोय, ज्याचं आपलं संबंध चांगला आहे, ते आपल्याला गॅरंटी की हे खोटं बोलणार नाही.
हम्म. हम्म.
सर्रास गाय आपण व्यापाऱ्याकडे घेतलेली असते. बँगलोरमध्ये असं शेतकऱ्याकडे डायरेक्ट व्यवहार होत नाही, एखादी गाय शेतकऱ्याकडे मिळते, दहा मधनं एक गाय शेतकऱ्याकडे मिळते. सर्रास आठ नऊ गाय व्यापाऱ्यांकडे खरेदी केलेली असतात. त्यामुळे ह्यांचं बॅक रेकॉर्ड काय माहित नसतं. आता ते कसं असतं माहिती आहे का, की ते कुठल्या सिमेंटचे, कुठल्या सिमेंटनं गाभण आहे, ह्या गोष्टी प्रॉपर सांगता येत नाहीत.
आता एवढ्या लांबून येऊन पण अं, शेणबिन एकदम जबरदस्त असं.
ती काय आपलं मॅनेजमेंट तसं आहे, त्यांना त्या ज्या त्या प्रमाणातच खायला आहे, सगळं व्यवस्थित असतं.
हा. हा.
जेमतेम म्हणजे विषय कसा असतो माहिती आहे का, तिथे जी चारा आहे ना, आपण नव्वद टक्के मॅचिंग तसं इथे देतो सगळं. त्यामुळे गाय काय ट्रेसमध्ये जात नाही आणि व्यवस्थित राहते.
हम्म.
आणि मेन निगा तीच असते गायची. त्यानंतर ही दुसऱ्या वेताची आहे, मोठी गाय आहे, कडदाते आहे.
बसू दे, असू दे बसलेले.
पहिल्या वेताला अडतीस लिटर दूध दिलेलं आहे, या वेताला चाळीस बेचाळीस लिटर सहज दूध दिलं गाय ही.
हा. हम्म.
ह्या गायला व्यायला एक पस्तीस चाळीस दिवस बाकी आहे ती.
पस्तीस चाळीस दिवस बाकी.
हा, टॉप गाय आहे. त्याच्यानंतर ही गाय पण दुसऱ्या वेताची आहे, सेम पाहिल्यावर सुद्धा ती साडेतीस लिटर पेले आहे, दुसऱ्या वेताला आहे, एक महिना बाकी आहे गायला.
हम्म.
त्या गायला दिसायला एकदम टॉप गाय, गायच जबरदस्त आहे.
कलर बिलर जबरदस्त आहे तिचा.
काय उठवतो एक मिनिट, बघितल्याशिवाय पण कळत नाही, लोक परत म्हणतात उठावले नाही गाय,
हा हा हा, उठावल्याशिवाय दिसणार बी नाही तिला.
काय कळणार नाही ना काय काय
हा, नजर बसायसारखीच गाय.
गाय. आपण शक्यतो काय होतं माहितीये का, मी डिमांडच्या हिशोबाने गाय आणत नाही. आता कोणाला वीस लिटरची पाहिजे असते, कोणाला चाळीसची पाहिजे, कोणाला तीसची पाहिजे.
हा.
सर्रास आपण गाय या हिशोबाने खरेदी करतो की गाय विली राहिली तरी आपल्याला पिळायला परवडावे.
हम्म.
आणि या सगळ्या गाय आपल्या आपल्या चॉईसनं आणलेल्या असतात. आता ह्यातनं ज्याला घ्यायची या, ज्याला आवडेल ती आपलं रेट करून गाय घेऊन जाते ती. पण असं पर्टिक्युलर की एखाद्यानं मला सांगितलं की मला तीसच लिटरची गाय आणा, एवढ्या बजेटमध्ये आणा, ते काय आपल्याच्यानं होत नाही. जे आपल्याला पसंत पडतं आपल्याला चालेल. उद्या हा व्यवसाय आहे, उद्या एखाद्याला आवडलं तर घेईल, नाही आवडलं तर नाही घेणार. त्याच्या आवडीप्रमाणे आणायला आपल्याला शक्य नाही, आपण स्वतःच्या चॉईसनं आणतो. त्यामुळे आपल्याला सर्रास काय त्रास होत नाही, गाय आपल्या बऱ्या येते. तिसऱ्या वेताचे उत्साह,
तिसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताचं पंचेचाळीस लिटरचा रेकॉर्ड आहे या गायचा.
हा.
गाय जास्त दूध देईल, म्हणजे चांगल्या ठिकाणची शेतकऱ्यापाशी घेतलेली गाय आहे तिथे ही. एकच गाय तेवढी मिळाली मला शेतकऱ्याकडे. गायला नववा महिना लागायला अजून पाच दिवस आहेत, पस्तीस दिवस बाकी आहेत तारखेतलं.
हम्म.
येणाऱ्या अठ्ठावीस तारखेपासून याला नववा महिना चालू होतोय. प्रॉपर गाय आहे, टायमिंग बाकी आहे. काय होतं, जास्त दूध ज्याला काढायचे ना, आता बऱ्याच जणांचा फोन आला की मला पस्तीस चाळीस लिटरची गाय पाहिजे. ती गाय जर तुमच्याकडे महिनाभर आधी असली ना तर ती शंभर टक्के तेवढं दूध देऊ शकते. पण तुम्ही आज नेली उद्या विली तर ते चान्स कमी राहतो, पंचवीस टक्के चान्स राहतो की तेवढं दूध निघेल म्हणून. कारण काय होतं, गाय सेट होत नाही प्रॉपर, आल्यानंतर कुठे गुचेटाप वगैरे एखादी गोष्ट होऊनच जाते. ती गाय साहजिक आहे, ही काय नवीन नाही, पण त्यामुळे ते दुधाला मारा बसतो. आता जर त्या शेतकऱ्याकडे मॅनेजमेंट चांगला असेल, तिथे डॉक्टर वगैरे चांगला असेल तर ती गाय लगेच सेट होते. पण जर त्या गोष्टी कमी पडल्या तर मग ते प्रॉब्लेम येते. त्यामुळे जरा कच्ची गाय नेली का नाही की ती बरोबर सेट होऊन जाते.
आता वर्ष संपत आले सध्याला, आता यंदाच किती काय विक्री केल्या किंवा काय?
आता हे नाही नाही दोन हजार चोवीस मध्ये कमी गाय गेल्या, म्हणजे दोन हजार तेवीसच्या कम्पॅरिझन मध्ये पन्नास टक्केच गाय गेल्या.
हा हा.
दोन हजार तेवीसचा आकडा आपला दीड हजारच्या बाहेर होता, दीड हजारच्या वर गाय दिली आपण आपल्या गोट्यावरनं.
हा हम्म हा.
बाहेरून दिल्या त्याचा हिशोब पकडलाच नाही, मग आपल्या गोट्यावरनं दीड हजारपेक्षा जास्त दिलं. तर चालू वर्षात आपल्याकडनं सातशे गाय गेले, सातशे प्लस गाय गेल्या.
रेट कमी झाला म्हणजे.
हा रेट बी आणि मार्केट सगळं इनबॅलन्स झालं, म्हणजे दर पण कमी आले, सबसिडी टायमिंगवर मिळेना. त्याच्यानंतर काय झालं, उन्हाळ्यात चाऱ्याची अडचण आली या वर्षी पाण्यामुळं, त्यामुळे जरा धंदा डिस्टर्ब झाला.
दूध धंदा.
दोन हजार चोवीस म्हणजे असंच गेलं, प्लस मायनस गेलं. आता पुढच्या वर्षी बघू आता कसं कसं आहे. काय माहिती आहे का, सरकारनं पण दर दिला पाहिजे दुधाला. या अठ्ठावीस आणि एकोणतीस रुपयात काय परवडत नाही. एखाद्या गाईनं जर तीस लिटर दूध दिलं ना तरच गाय परवडते, नाही तर वीस आणि बावीस लिटरचा माणूस मायनस मध्ये तोट्यात आहे आता. आता जेवढे शेतकरी आमचे मित्र आहेत ना, जेवढे गोटवाल्यांबरोबर आमचे कॉन्टॅक्ट आहेत ना, जास्त संख्येचा ज्याचा गोटा आहे ना त्याला पैसे शिल्लक राहत नाही, काय शिल्लक राहत नाही. उगाच ती ओढून ताणून कसं तर चालवायला लागले आता. शासन लक्ष देना, शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. बाहेरच्या राज्यात कसं दुधाला सबसिडी आहे, रेट चांगला आहे, ते खाद्याचा रेट वगैरे कंट्रोलमध्ये आहे ते. तसं आपल्या इथं नाही, आपल्या इथे सगळेच बेहिशोब आहे. त्यामुळे ती परवडना लोकांना आणि ती परवडायसारखं काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजे. आता मस्त सगळीजण प्रत्येकाच्या प्र- परीनं प्रयत्न चालू आहे. ते ही एक तिसऱ्या वेताची आहे कडेची,
हं. तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची आहे. दुसऱ्या वेताचं हा बेंगलोर, सगळ्या बेंगलोर लोकेशनचं इथे आहे.
ही काय लोकल खरेदी का तिकडचीच आहे? बेंगलोर.
जो कोणी इथं बघायला येईल ना त्याला आपण ह्या गायांच्या तिथल्या जागेवाल्या व्हिडिओ विथ लोकेशन दाखवू मोबाईलमध्ये डायरेक्ट.
हा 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 हा
आणि हे पस्तीस लिटरचं रेकॉर्ड आहे घ्यायचं या.
पस्तीस लिटर.
हा पस्तीस छत्तीस लिटरची गाय आहे. या अजून दाखवतो.
तिला किती दिवस बाकी आहेत काय तिला?
कुठल्या दहा बारा दिवस गेली गाय अजून, कसं लागू नाही काय ती नाही लय जास्त दिवस घेणार.
हम्म. कोल्हापूरचा आवाज येतोय कर कर व्हिडिओ.
<laughs> ह्या दोन वेलेल्या आहे ती बघा.
हम्म.
ही बँगलोरवर नाही नाही ही गाय गाडी लोडिंगच्या दिवशी सकाळी वेलेली गाय आहे.
आजच वेलेत का? हा. हम्म.
खाली कालवडी टॉपची. आज सकाळी सोळा लिटर दिली एका टायमाला.
हम्म.
गाय विकलेली आहे मी फोनवर.
हम्म. हम्म.
आणि ती गाय बघा आपल्या इथे घेतलेली आहे. म्हणजे ही मागच्या वर्षी बेंगलोरची आपण दिलती ही गाय, बेंगलोरची आपण मागच्या वर्षी दिलेली होती.
हा. हम्म. हा.
त्यात आपण आज सकाळी आणली आहे. ही काल दुपारी एक वाजता विली आहे.
हा.
याला खाली आकाशदीपची कालवड आहे.
हा.
म्हणजे आकाशदीप आपण गॅरंटीने काय सांगतोय, कारण आपल्या शेतकऱ्यांनी सिमेंट दिलेला आहे.
हा.
बँगलोरच्या गायचं सिमेंटची आपण गॅरंटी घेत नाही. शेतल्या शेतकऱ्याचे जण आपला संबंध त्याची आपण घेतो. आकाशदीपचं सिमेंट दिलेलं आहे. आकाशदीपची कालवडे खाली गेला आणि सकाळी त्याचा अकरा लिटरची काढलाय आपण. काल दुपारी एक वाजता विली, रात्री आठ साडेआठला वार पडली आहे.
किती लिटर तिचं आहे काय?
त्यानं मागच्या वर्षी पहिल्या वेताला बत्तीस लिटर दूध दिले. आपलं जेमतेम सांभाळणे म्हणजे ज्या शेतकऱ्याला दिलते ना त्याच्याकडे असं प्रॉपर
गाय ही एकदम म्हणजे आता आपल्या इकडे राहिल्यामुळे एकदम अग्रेसिव्ह आहे बघितलं.
विषय नाही, फुल सेट आहे. म्हणजे ह्याला म्हणजे काय माहितीये का, ह्याला बाकीचा काय खर्च पाणी करावं लागणार नाही. म्हणजे काय होत आता आपण आणलेल्या गायींमध्ये एखाद्या गाय एखाद्या दुसऱ्या गायला गुच्छेट होणार, बाकीचे प्रॉब्लेम येते, ते टेम्परेचर त्याचा प्रॉब्लेम येते. गायला सेट व्हायला पूर्ण दीड दोन महिने जातात पूर्ण गाय राहायला.
बरोबर.
म्हणजे आपल्या वातावरणात आपल्यासारखी जे व्हायला दोन तीन महिने जातात. तसं एक वेळ तिथे झालेले तर तसा विषय येत नाही.
मित्रांनो, आपण गायींचा अं, गोटा बघितला किंवा आता नवीन आलेला लॉट संपूर्ण बघितला, परंतु खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी दूध तज्ञात अडचण झाली ते म्हणजे दूध दराची. समोर तुम्ही पिशवी खरेदी करताय तीस चाळीस रुपयाला अं, अर्धा लिटर खरेदी करताय आणि अं, जर तुमचं शेतकऱ्याकडून जायचं म्हटलं तर तीस आणि एकोणतीस रुपये लिटरनं दर चाललाय.
आहेच.
आता काय दर, तोच दर आहे ना?
आता बघा बेसिक रेट अठ्ठावीस रुपये. आता आपलं दूध चालूच आहे गोट्यावर, अठ्ठावीस रुपये दर आहे.
अठ्ठावीस रुपयेनं.
जेवढी फॅट लागेल. पण काय झाले माहितीये का, पारदर्शक कुणाचंच नाही.
हम्म.
ही सर सकाळ अठ्ठावीस रुपयांनी पेमेंट करतात, चार झिरो फॅट लागली तरी तसंच करतात. दोन दिवस दाखवतात, परत काहीतरी त्यांच्या त्यांच्या हाताने केलेले सेटिंग आहेत सगळे. आणि ह्या रेटला तर काय परवडत नाही. ह्या रेटला परवडायला तुमच्याकडे तीस लिटरचीच गाय पाहिजे तरच परवडू शकतं, नाही तर नाही परवडू शकत. पण सगळ्या गाय पण तीस लिटर दूध देत नाही, ही बी तेवढंच सत्य आहे.
नक्कीच. आणि
एखाद्यानं दहा गाय ठेवल्या तर दहा मधून एक तीन चार गाय चालतात बाबा, तीन गाय देऊ शकतात तीस तीस लिटर दूध, पण बाकीच्या गाय सरासरी बावीस चोवीस न चालतात.
साधारण किती रेट पाहिजे, कमीत कमी किती रेट पाहिजे?
कमीत कमी पस्तीस रुपये रेट पाहिजे, कंपल्सरी फिक्सच रेट पाहिजे ते, म्हणजे त्याच्या खाली रेट आला नाही पाहिजे.
हा.
जर ह्यांनी खाद्याच्या किमती नाही उतरवल्या, आता मुरघास वगैरे करायला गेला, घरी जरी बनवला तरी साडेचार पाच सहा रुपये खर्च येतोय. आता एखाद्यानं खर्च केला तरी ते खर्च आहेच ना. आणि विकतचा घ्यायचा म्हणलं तर आठ साडेआठ रुपये जात कोण टाका ना. म्हणून मका विकत घ्यायची म्हणलं तर चार हजार रुपये टनाचा हिशोब आहे मकाचा, ती बी वजन ॲक्युरेट येत नाही, म्हणजे ती बसती पाच नच. वाडं घ्यायला गेला तर वाड्याची पेटी जागा पस्तीस तीन रुपयाला आहे, फाटात गेलं तर दोन रुपयाला आहे, त्यांना दूध पण एवढं निघत नाही. दुधाला पस्तीस रुपये रेट पाहिजे आणि हा खरं शेतकऱ्याचा हक्क आहे, ते दिलाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी संघर्ष केला पाहिजे, सगळ्यांनी हे केलं पाहिजे.
अं, मित्रांनो, शासन सुद्धा एक मोठी आता आलेलं आहे. शासनानं सुद्धा शेतकऱ्यांकडे थोडस लक्ष देणं गरजेचं आहे.
नाही आता मला तर वाटतं शेतकऱ्यांनी शासनाकडे लक्ष द्यावं, सगळ्यांनी मिळून द्यावं.
अं, हा हा
होतंय काय, जिथे ज्याच्या त्याच्या परीनं प्रयत्न करतंय, पण ते काय होतंय, तुम्ही असं मुडवं आज थोडकं थोडकं प्रयत्न करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन कॉन्टॅक्ट करून बाबा एकाच टायमाला जर प्रयत्न केला तर त्यातनं काहीतरी शंभर टक्के सक्सेस होईल.
हा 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 हम्म.
असं काय सक्सेस होऊ शकत चान्सेस कमी.
अं, थोडक्यात बघा, आज आज कराड किंवा काही भागामध्ये आंदोलन चाललेत, परंतु शेतकऱ्यांना थांबवून त्याचं दूध घरात ठेवण्यापेक्षा प्रशासनाला सुद्धा जागा आली पाहिजे की बाबा या शेतकऱ्याचं आपण काहीतरी केलं पाहिजे.
हा मग आता चालू आहे ते, चालू आहे.
हा.
तुम्ही मला एक बेसिक सांगा, आपण लाईव्ह तुमच्या चॅनलला व्हिडिओ बनवू, आपण तुमच्याच नाही सगळ्यांना बोलवू.
हम्म. हा.
आपलं कुठलीही गाय सोडा गोट्यातली वेलेली किंवा एखाद्या शेतकऱ्यातली, शेतकऱ्याच्या कुठल्याही शेतकऱ्याच्या गोट्यातली गाय सोडून आणू आपण, कॅमेऱ्यावर त्या गायची लाईव्ह धार काढू, तिची फॅट चेक करा, ते पुडीतलं दूध आणा, कुठल्याही कंपनीचं आणा.
हा. हा.
मी कुठल्या कंपनीला नाव ठेवत नाही, मी काय कुठल्या कंपनीचा दुश्मन नाही, का माझं त्यांचं काय घेणं नाही. पण तुम्ही पॅकिंगचे चार पाच कंपन्यांची दूध आणा, चार गाय तिथं आणा, त्या गायांची दूध काढून त्यांच्या फॅटी लाईव्ह चेक करा, मग तुमच्या लक्षात येईल की तुम्ही काय कचरा खाताय. ती साठ रुपये देऊन जे लोक पुण्यातलं दूध विकत घेताय ना, तुम्हाला ते त्या लेवलचं दूध मिळत नाही. तुम्ही उगाच ते पाणी पिताय ती चुन्याचं, त्यात काय एवढं ताकद नाही आणि काय नाही, त्याला तेवढी फॅटच लागू शकत नाही गरम केल्यानंतर, त्याला साय कुठे येते. आपलं ओरिजिनल दूध देऊन बरं आता ही म्हणते दुधात भेसळ आहे, दुधात भेसळ हे काय आता काय आता काय शासन करते काय, कसल्या झोपा काढते, एवढं मेजॉरिटीचं शासन आहे, दुस
नक्कीच मित्रांनो, शेतकऱ्यांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दादांना सांगितलं भेसळ सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे भेसळ आहे.
लक्षच नाही.
भेसळीमुळं दर कमी होत्यात.
नाही नाही आता भेसळ हे माया हे म्हणतात भेसळ आहे, तर चला आपण एक मान्य करू, चला भेसळ चालू आहे. भेसळ कोणापासून चालू आहे? आज आपण डेअरीला दूध घालतोया, चाळीस लिटर दुधात तुम्ही कुणीही दोन लिटर पाणी होता, मशीन संध्याकाळी सांगते त्यात पाच टक्के दहा टक्के वॉटर आहे. डेअरीवाले लगेच फोन येतो तुमच्या दुधात पाणी लागलं या.
फॅट कमी आहे, सुधारावा नाहीतर बंद करा. मग तुम्ही इथं शेतकऱ्याचं दोन लिटर पाणी खपत नाही, मग ही भेसळ होती कुठे? शेतकऱ्याकडनं नाही भेसळ होत, भेसळ करतो वरचा मालकच. जिथं दूध शेवट जाताना तीच भेसळ करते ती, आणि वरनं हीच आराम करत दूध दरा दर कमी करून म्हणते ती शेतकऱ्याला लुटते ती. पण काय होतं, आपले लोक जागरूक नाही त्यामुळे बोलून उपयोग नाही. एखाद्यानं आवाज उठवायचा, बाकीच्यांनी म्हणायचं करा तुम्ही आंदोलन करा तुम्ही, आणि घरी जाऊन बसायचं. त्याच्यामुळे आपली दुधाची परिस्थिती बदलणार.
व्यावसायिक मोठे झाले, शेतकरी भिकारी झाले थोडक्यात.
अहो, ती शेतकऱ्याचं काय माहितीये का, संघर्ष आहे पण ती एका एक मुठीने एका ताकदीने नाही. काय होतं माहितीये का, एका बोटाने लढण्यात आणि प- पाच बोटाने लढण्यात लय फरक आहे. सगळी एकत्र होऊन गेले होते शंभर टक्के बदल होते असं माझं म्हणणं आहे. कारण मी कर्नाटकमधलं दूध आंदोलन बघितलेलं आहे, तिथल्या लोकांनी जोपर्यंत बदल नाही ना झाला तोपर्यंत हार मानली नाही. आपल्या लोकांचं काय होतं, आता समजा चला उद्या आपण केलं, चला दूध नाही घालायचं म्हणून ठरवलं, एक दिवस तुम्ही दूध नाही घालाल, दोन दिवस नाही घालाल, ही सत्य परिस्थिती आहे. मी रिअल बोलतोय, ह्यात काहीच बदल नाही. आता माझ्या सगळ्या शेतकऱ्यांबरोबर कॉन्टॅक्ट आहे, ज्याचं तो दीडशे दोनशे लिटर दूध आहे ना वाट्याचं, तो एक टाइम दूध पावण्या रावळ्यात देऊ शकतो, शेजारी बाजारी वाटू शकतो, दोन टाइम देऊ शकतो, तीन चार दिवस पाच दिवस नाही देऊ शकत. मग तिथंच ताकद तुटते. मग सलग जर पुरवठा बंद ठेवायचा ना तर आठ दिवस पुरवठा बंद ठेवा, दुधाची मागणी सहज मान्य होईल, सहज मान्य होईल. आठ दिवस दूधच घालणार कोणी, पण ते आठ दिवस होल्ड करायची आपली ताकद आहे का? आपल्या आठ दिवस होल्ड करायची ताकद नाही, त्याचा फायदा ती वरची घेते. मग आंदोलन करताय तुम्ही, पण आपलं तेवढं आता ते आंदोलन कमी फोटो सेशन जास्त चालू आहे. सत्य बोलतो मी, कुणाला काय शिवाय द्यायची ते द्या, काय फरक पडत नाही. ते आंदोलन कमी फोटो सेशन ज्यादा, पाच पाच पंचवीस गोळा करायची, जरासं वाचायचं, तसं त्याला आंदोलन नाहीत म्हणत. तुमच्या आंदोलनात दहा वीस हजार लोक पाहिजे, ते सरसकट माणूस पाहिजे. दर घ्यायला सगळेजण,
शेतकऱ्यांना तुमच्यावर विश्वास ठेवून शेतकरी आला पाहिजे.
तुम्ही दर घ्यायला सगळेजण येणार आहे ना, या की आंदोलनाला पण सगळे, आम्ही पण येऊ.
नक्कीच मित्रांनो, कुठंतरी आंदोलन उभं करा. आंदोलन मी म्हणत नाही की शासनाच्या विरोधात तुम्ही लढा द्या, परंतु तुमच्या हक्कासाठी हे आंदोलन होणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्याला कमीत कमी पस्तीस ते चाळीस रुपये द- दर मिळणं गरजेचं आहे.
काय होतं, चाळीस रुपये ही नाही देणार, पण पस्तीस रुपये आपला हक्का जाईल शंभर टक्के.
हा. हा हा.
कारण ते बाकीचं गोष्टी बघितलं ना, चाळीस रुपये मागणी ही रास्त आहे, पण चाळीस रुपये ही देतील ह्याची गॅरंटी नाही.
हम्म.
पस्तीस रुपये रेट मिळाला ना तर शेतकरी एक कसं होतं, त्याला एक आधार येईल की बाबा चला इतकं खर्च झाला तरी ही ठराविक रक्कम तरी मला शिल्लक राहील, त्यासाठी तेवढा रेट पाहिजे.
नक्कीच धन्यवाद. या गोष्टीकडे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लक्ष द्या, व्हिडिओ शेअर करा आणि एक आंदोलन उभं करा. आणि तुमचा जो हा दूध व्यवसाय आज हे व्यापारी परंतु शेतकऱ्यांच्या बाजूने थोडंसं बोलतात किंवा शेतकऱ्यांना थोडंसं जागरूक करण्याचं काम करतात. मित्रांनो, शेतकऱ्यांनी एकत्र या. मी सुद्धा माझ्या चॅनेल तर्फे शंभर टक्के शेतकऱ्यांना सपोर्ट की तुमच्या गोष्टीत तुमचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं मी नक्कीच काम करीन. शेतकऱ्यांच्यासाठी आपण नक्कीच उभं राहू. सागरदादा असतील, आम्ही असो, सोशल मीडियाच्या माध्यमातून शंभर टक्के आपल्या पाठीमागे उभं राहू.